नमस्कार मित्रांनो, Kesar Mango Lagwad Satara या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. आजची तारीख आहे 29 जून 2025. तर आज प्लॉट व्हिजिट करण्याचे कारण म्हणजे आज आपण तणनाशक फवारणी करणार आहोत. तर हे तणनाशक फवारणी करण्यासाठी आपण कोणतं औषध वापरलं व कशा प्रकारे फवारणी घेतली हे आज आपण या व्हिडिओद्वारे सांगणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तणनाशक फवारणीसाठी आपण मीरा 71 हे औषध वापरलेलं आहे. 15 लिटर पंपासाठी 100 ग्रॅमची एक पुडी आपण वापरणार आहोत व त्यामध्ये एक लिंबू, जेणेकरून पाण्याचे ॲसिडिक प्रमाण वाढेल व त्यामध्ये डेकोरस नावाचे pH balancer वापरणार आहोत, जे 15 लिटर पंपासाठी 10 ml पुरेसं आहे. विदाऊट pH balancer जर आपण फवारणी केली पावसाळ्यामध्ये तर त्याचा रिझल्ट आपल्याला मिळणार नाही व pH balancer पाण्यामध्ये ॲड करून जर आपण फवारणी घेतली तर त्याचा रिझल्ट आपल्याला 3 ते 4 दिवसातच दिसून येईल. हिवाळ्यामध्ये किंवा उन्हाळ्यामध्ये ठीक आहे, आपण विदाऊट pH balancer आपण फवारणी घेऊ शकतो, पण पावसाळ्यामध्ये आपल्याला pH balancer हा ॲड करणं गरजेचंच आहे, नाहीतर आपल्याला काहीच रिझल्ट मिळणार नाही त्यातून. तर अशा प्रकारे आपण ही फवारणी घ्यायची आहे. व अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे पाणी आपण यूज करतो फवारणीसाठी ते पाणी हे गढूळ नसलं पाहिजे, स्वच्छ पाणी असायला हवं. गढूळ पाणी घेतलं तर त्याचा देखील याच्यावर काहीच परिणाम होणार नाही. तर त्यासाठी आपण पाणी स्वच्छ घेणं गरजेचं आहे. तर बघितलं अशा प्रकारे तुम्ही की आपण कशी फवारणी घेतली. तर याचा रिझल्ट हा पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की आपण दाखवण्याचा प्रयत्न करू. तुमचे काही सजेशन्स असतील तर आम्हाला कमेंटद्वारे नक्की सांगा व तुम्ही देखील नवीन असाल या क्षेत्रात तर आपला चॅनल सबस्क्राईब करा, तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होईल. धन्यवाद.